मध्ये पाच तारखेला जी घटना घडलेली आहे की माझ्या मुलाला अ, त्याच्या पत्नीनं आणि तिच्या भावाने येऊन बेदम मारहाण केलेली आहे, त्याला गंभीर दुखापत झालेली आहे. अ, तर या घटनेला बारा दिवस होऊनसुद्धा पोलिसांनी अजूनसुद्धा त्यांना अटक केलेली नाही आहे. आणि हे अ, पोलिसांची आणि यांची मिलीभगत आहे की काय अशी शंका यायला अ, भरपूर वाव आहे. कारण आमच्या सी सी टी व्हीमध्ये असं दिसून आले की घटना घडल्याच्या वेळी पोलीस आलेले होते, अ, तरी पण त्यांनी त्यांना न धरता अ, कोणत्या आधारावर जाऊ दिलं अ, हे कळायला मार्ग नाही. पोलिसांची गाडी पण आली होती, आली आणि ती गाडी तशीच वापस गेली. मग आरोपी तर मागेच होते, त्यांना त्यांनी न घेऊन जाता मग गाडी तशीच रिकामी का बरं गेली, इथंसुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. आणि हे सगळी घटना सी सी टी व्हीमध्ये कॅप्चर झालेली आहे. दोन पोलीस आमच्या मुलाच्या सासूबाईच्या समोर उभं टाकून कोणत्या गोष्टीवर चर्चा करत होते आणि आम- माझ्या मुलाची सासू खुर्चीवर बसलेली होती आणि अ, दोन पोलीस तिच्या समोर कोणत्या गोष्टीची चर्चा करत होते. अ, ते यावरून असं शंका वाटते की ही पोलिसांची आणि अ, आमच्या माझ्या मुलाच्या अ, अ, सासरवाडीच्यांची मिलीभगत आहे. त्यांनी प्लॅन करून माझ्या मुलाला आणि मला खतम करण्यासाठी आलेले आहेत, अ, असंच म्हणावं लागेल मला.
आणि अ, सरकारी दवाखान्यातला काय प्रकार आहे आणि ते सर्टिफिकेट काय आलं आहे?
हां, माझ्या मुलाला गंभीर दुखापत झालेली आहे. डोक्याला सात टाके पडलेले आहेत, पायाला सात टाके पडलेले आहेत आणि हार्ड फ्रॅक्चर झालेलं आहे एवढं. आणि सरकारी दवाखान्यामध्ये विष्णुपुरीला पाच दिवस माझा मुलगा ॲडमिट होता, अ, तरी पण रिपोर्ट फक्त नॉर्मल म्हणून दिलेला आहे. तीनशे सातचा गुन्हा असताना सुद्धा ती तीनशे सव्वीस गुन्हा नोंदवला जाईल इतकीच दुखापत त्या अ, याच्यामध्ये दाखवलेली आहे का हां रिपोर्टमध्ये दाखवलेली आहे. काल आम्ही अ, विष्णुपुरी हॉस्पिटलमध्ये डीनला भेटण्यासाठी गेलो होतो, तर त्यांनी आम्हाला जे दिलं आहे ते सर्टिफिकेट बरोबरच आहे, अ, असाच येते. डोक्याला कितीही जबर दुखापत झाली, ऑपरेशन केल्याशिवाय अ, ते आम्हाला देता येत नाही, सूजच म्हणून द्यावी लागते. सात टक्के पडलेले असताना सुद्धा अ, डोक्याला सूजच आली असं म्हणून त्यांनी रिपोर्ट दिलेला आहे. पायाला सात टक्के पडलेले आहेत तरी पण त्याच्यामध्ये पायाला सूजच आली असं म्हणून त्यांनी रिपोर्ट दिलेला आहे. तर
हं.
हां, या घटनेनंतर आम्ही आय जी साहेबांकडे गेलो होतो, तर त्यांनी आम्हाला आदेश दिले होते आणि ते आदेश आणून आम्ही इथं विमानतळ पोलीस स्टेशनचे P I Shri Kamtewad sir यांना ते आदेश दिले असताना त्यांनी आम्हाला समजुतीच्या भाषेमध्ये समजूत घालायचं बोलत होते की बाहेरच्या बाहेर हे प्रकरण मिटवा, मी तुमच्या यू आयला फोन करतो आणि तुम्ही बोला, आपण मिटवू हे, असं म्हणत होते. आणि आरोपींना त्यांनीच पळवून लावलेलं आहे, कारण घटना घडलेल्या दिवशी सात वाजेपर्यंत आरोपी तिथं बसून होते. तिथले जर सी सी टी व्ही तपासले तर त्याच्यामध्ये हे दिसून येईल की सात वाजेपर्यंत आरोपी तिथं बसून असताना सुद्धा या सरांनी त्यांना का बरं पळवून लावलं, का बरं त्यांना अटक केली नाही. तर हे सगळं पोलीस स्टेशन मार्फत घडवून आणलेली गुंडगिरी वाटायला लागली आहे. कारण एवढी हिंमत घरामध्ये घुसून एवढं मारायची आणि पोलिसांच्या समोर आरोपी निघून जातात, म्हणजे हे काय प्रशासनाचा पोरखेळ लावलाय की काय यांनी? पोलिसांनी जर मी एकोणतीस तारखेला कमटेवाड सरांना बोलायला गेले होते माझी तक्रार घ्या म्हणून, तर त्यांनी मला अर्वाच्य भाषेमध्ये बोलून मला तिथून हाकलून लावलं आणि पोलीस स्टेशनला सुद्धा त्यांनी सांगितलं की याच्यानंतर या बाईची कोणतीही तक्रार इथं घ्यायची नाही म्हणून. का बरं असं? हां, मी एक मी पण एक लेडीजच आहे, माझ्यावर अत्याचार व्हायला लागल्या, सून माझ्यावर अत्याचार करायला लागली, मग मी पोलीस प्रशासनाकडे जाणार नाही तर कोणाकडे जाणार आहे? तर तुम्ही आमच्याकडे यायचं नाही याच्यानंतर आणि या बाईची कोणती तक्रार घ्यायची नाही, असं कमटेवाड सरांनी मला बोललेलं आहे.